जो मी रात्री पिल्ली होती ना.
सो गाईज, आम्ही चाललो. कुठे चाललो Riyanshi आपण? अरे काय भारी वाटतात का तुम्ही दोघं पाठीपासून, एक मोठी एक छोटी झाली. बाबूचा नाश्ता आला, बाबूचा नाश्ता आला.
अच्छा रहते है क्या?
आता है, अच्छा भी आता है. वहाँ के मैम नहीं सकते क्योंकि हमारे पास भी प्रोडक्ट कभी अच्छे आते कभी खराब आते हैं.
यही थर्मल है क्या?
हाँ, यही थर्मल है.
नॉर्मल थंडी के लिए जाड़ा कुछ है, टी शर्ट भी शर्ट?
तो मतलब जब को दिखाया तो वही है.
लेयर के लिए अंदर मतलब 4-5 लेयर करने के बाद.
नहीं, 4-5 नहीं, जो है हमारे पास वैसा ही है.
आता मॅडमचं जेवण चाललंय. हे काय जेवण बनवते?
जेवणात काय आज?
जेवणामध्ये खिचडी बनवते आज सिम्पल, कारण की भाजी वगैरे आता तर सध्या नाही आहे ना त्याच्यामध्ये ॲड करायला. तिला मी पुलाव करते माहिती आहे ना. आता पुलाव नाही करते, आता खिचडी आहे आज तर. हॅलो गाईज, कसे आहात? I hope सगळे मजेत असणार आहात आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आता आपली मॉर्निंग झालेली आहे आणि हे बघा Ritvi पण उठलेली आहे आणि आपला ब्लॉग येतोय. डेली ब्लॉग्स तर आपले येतच असतात. तर बरेच लोकांच्या आपल्याला कमेंट्स होते की रित्वीची रुटीन दाखव, रुटीन दाखव. रुटीन दाखवायला तर भेटत नाही आपल्याला, कारण की एवढी सारी कामं असतात आपल्याला.
बच्चा इथे मम्मीच्या खांद्यावर.
आता ही उठली, कपडे तर नीट कर यार. तर आज मी म्हणजे तुम्हाला दाखवते, रुटीन तर दाखवणार नाही, पण मी तुम्हाला हे नक्की दाखवेन की मी आज रित्वीला नाश्त्यामध्ये काय बनवणार ते तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्हाला पहिला मी रित्वीचा नाश्ता दाखवते.
अरे आमचा डायपर लिकेज झाला.
काढायचं आहे, काढून टाका लवकर.
चला.
काढता येत नाही का? हा, काढा लवकर. तर मी ना रित्वीचा नाश्ता तुम्हाला दाखवते की Ritvi नाश्त्यामध्ये काय खाते. पण Ritvi नाश्त्यामध्ये वेगळं वेगळं खाते रोज, पण तुम्हाला आज बघायला भेटेल की मी आज तिला काय देणार होते. तुम्ही चला माझ्यासोबत, तुम्हाला दाखवते मी कसं बनवायचं ते. आणि हा जे कोणी न्यू मॉम्स असतील ना त्यांनी पण बघा की तुमच्या न्यू न्यू छोट्याशा बाबूसाठी तुम्ही काय ब्रेकफास्ट देऊ शकता, ते पण हेल्दी आहे ना. ऐ, ऐ.
आले आले.
चला गाईज, तर आपण जाऊया, हिचं आपण ब्रेकफास्ट बनवायला घेऊया. आणि आता आमच्या घरात सगळ्यांची मॉर्निंग झाले, सगळे उठलेले आहेत. तर चला जाऊया डायरेक्ट किचनमध्ये आपण एंट्री करूया. चलो. तर गाईज चला, आता आपली मॉर्निंगची मस्तपैकी सुरुवात झाली. इथे दूध पण मी गरम करून ठेवलेलं आहे आणि इथे चाय पण बनवून दिली आहे सासूबाईंना आणि बाकीचे मला आहे. आणि त्याच्यानंतरला आपण आता बनवतो इथे रित्वीसाठी स्पेशल असं हे रित्वीचा नाश्ता. आणि रित्वीच्या नाश्त्यामध्ये सर्व वेगळं वेगळं असतं आहे की नाही?
हो.
रोज आम्ही तिला वेगळा वेगळा नाश्ता देतो, कारण की सेम नाश्ता ती खात पण नाही. तिला एवढी सवय झाली ना, टेस्टी हेल्दी देते, पण असं त्याच्यामध्ये तिला ती सवय झाली वेगळं वेगळं खायची, मग त्याच्यामुळे तिला असं नॉर्मल आवडत नाही काय. तर ठीक आहे, हरकत नाही. तर आपण आज करतो तिच्यासाठी पोहे आणि बटाट्याचे कटलेट, नॉर्मली जे ती खाऊ शकते तसं.
पोहे कटलेट.
पोहे कटलेट काही पण बोलू शकतो आपण, किंवा नॉर्मल कटलेट पण बोलू शकतो. तर इथं ह्यासाठी मी इथे घेतले पोहे घेतले. ते बघा, पोहे असे भिजत ठेवायचे आहेत. हे भिजलेले आहेत, त्यातलं मी पाणी काढून घेणार आहे. तुम्हाला साहित्य पहिलं सांगते. त्यासाठी हा किसलेला बटाटा घ्यायचा आपल्याला, बॉईल केलेला, थोडा कांदा घ्यायचा, धनिया पावडर, मीठ, जिरा, थोडंसं ओवा आणि हळद. याच्यामध्ये तुम्ही हवं असेल तर याच्यात तुम्ही काळी मिरीची पूड पण टाकू शकता किंवा जिऱ्याची पावडर पण तुम्ही ॲड करू शकता. बट मी एवढं घेतलं. आणि कोथिंबीर पण घेऊ शकता किंवा तुम्हाला असं वाटतं की तुम्ही याच्यात भाज्या वगैरे कुठलं, तुम्ही याच्यामध्ये मिक्स भाजी पण कुठली पण घेऊ शकता. पण तुम्हाला ती मी दुसरी रेसिपी दाखवेन त्याची, जे मी तिला केलं होतं आणि ते पण तिने खाल्लं होतं, तर तुम्हाला सांगेन. तर चला पहिला हे करूया. याचं मी पाणी काढून घेते, कारण पोहे ना असे सॉफ्ट झाले पाहिजे. ठीक आहे, बघा असे. तर मी याचं पाणी काढते. ह्याला 2-3 वेळा मी धुतलं होतं आणि आता यातलं पाणी काढते. तर गाईज आता काय करायचं आपल्याला, हे पोहे आहेत ना नरम झाले ना, ते आपल्याला अशा हाताने थोडे कुस्करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक एक आपण करून हे सर्व टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये आता मी टाकते किसलेला बटाटा पूर्ण. ठीक आहे, छोटा बटाटा होता. आणि कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि बाकीचे हे धना पावडर वगैरे मीठ जे पण आपण घेतलेलं आहे ते सर्व आणि हे सर्व मिक्स करायचं आहे चांगलं. असं मिक्स करायचं ज्याच्याने कटलेट बनतील. आणि कोणताही तुम्ही शेप देऊ शकता, जसं की गोल द्या, चपटा द्या, जो पण तुम्हाला जमल करता येईल त्याच्याने तसं तुम्ही करून द्या. ठीक आहे, सगळं मिक्स केलं मी मस्तपैकी. आता मी याच्यात शेप बनवून घेते थोडंसं पण. तर मी आता हे असं शेप बनवते. तुम्ही कसा पण शेप बनवू शकता, जसं तुमच्या बाबूला आवडतं. माझ्या बाबूला सगळे शेप आवडतात, मी सगळे शेप ट्राय करते हर एक रेसिपीमध्ये. तर आता मी हे असे बनवले छोटे छोटे आणि हे बाकीचे पण करून घेते. आणि तवा ठेवला तापायला आणि हे लगेच होते, जास्त टाईम नाही लागत आहे, पटकन होऊन जातं आणि हेल्दी पण आहे शिवाय. कारण हे लोक नुसते पोहे खात नाही, दिल्यावरती त्यांना आवडत नाही. मग हे असं पोह्याचं बनवलं बरोबर खातात. आणि छोट्या मुलांना कसं माहिती आहे का, हल्ली त्यांना जेवढं आपण वेगळं देऊ ना, जेवढं इंटरेस्टिंग देऊ ना, तेवढं ते लोक खातात आणि त्यांच्या पोटात ते जातं. तर गाईज हे बघा, हे मी इथं बनवून घेतले, कारण की ती आता नाश्त्याला तिला एवढे बस होतील, ती यातले 3 किंवा 4च खाईल, म्हणून मी तरी पण एक्स्ट्रा 6 म्हणजे 6 बनवूनच ठेवले. तर आता तवा पण तापला आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे घी, कारण की because मी तिला अजूनपर्यंत तेलातलं जेवण नाही दिलेलं आहे, म्हणून हे टाकते मी याच्यामध्ये. वेट वेट, बस असं टाकायचं आहे.
बाबूचा नाश्ता आला, बाबूचा नाश्ता आला.
घे.
भरू दिला. हाताने खाणार बाबू.
गरम आहे तर हाताने कशी खाणार तू? थांब, गरम बघते कशी.
कसे? यम्मी यम्मी यम्मी.
अरे बाबा.
कसे?
बस का?
बोलायला लागलं तिथं काहीतरी घालावं.
तिला आता खूप सारं लागत असतं काय नाही काय नाही, कारण की ती ऐकतच नाही बिलकुल पण.
मम्मीला राग आला, मम्मी बोलते बघ तिला बोलतो.
का?
जास्त ऐकत नाही मम्मीचं पण ते.
आता ती छोटी तोपर्यंत नाही ऐकणार ना, जेव्हा तिला समजेल ना तेव्हा ती ऐकेल.
काय म्हणत आता?
आता मॅडमचं जेवण चाललंय. हे काय जेवण बनवते?
जेवणात काय आज?
जेवणामध्ये खिचडी बनवते आज सिम्पल, कारण की भाजी वगैरे आता तर सध्या नाही आहे ना त्याच्यामध्ये ॲड करायला. तिला मी पुलाव करते माहिती आहे ना. आता पुलाव नाही करते, आता खिचडी आहे आज. तर आता खिचडी बनवून टाकते. कांदा टोमॅटो घेतले आणि हे ना मुगाची डाळ आणि हे जे तांदूळ आहेत ना, हे शेतातले तांदूळ आहेत, हे द्यायचे. याच्याने भात पण असं मस्त नरम होतो आणि हेल्दी आणि चांगलं होतं. आता मी खिचडी बनवते तिला. खूप सुंदर लागते याची खिचडी या भाताची, म्हणजे टेस्ट खूप लागते चांगली. कांदा टोमॅटो टाकते याच्यामध्ये, थोडं जिरं टाकेन आणि हळद जाईल. तर याच्यामध्ये जिरं टाकले तुपावरती. तुपामध्ये जेवण बनवायचं छोट्या मुलांचं, तेल वगैरे यूज करायचं नाही 3-4 वर्ष तरी, किंवा करू पण शकत नसेल घी तर. तर मी याच्यामध्ये
आमच्याकडे आहे अवेलेबल त्यांनी.
हां जिरं टाकलं आहे आणि कांदा टोमॅटो आणि हे बॉईल बटाटा आहे माझ्याकडे एक, ते मी टाकते. मी याच्यामध्ये मोस्ट ऑफ तिला भाज्याच टाकून देते कधी पण, किंवा पालक वगैरे ॲड करते. पण आता माझ्याकडे भाजी कुठलीच नाही घरामध्ये, मला आणायला जायला लागेल. सो त्यासाठी मी सिम्पल खिचडी बनवते. बटाटा पण खूप छान लागतो, बटाट्याने पण वेट वाढतं. आणि अशी तुपावरती जी खिचडी बनते ना ती खूप छान लागते आणि ना आवडीने खातात.
माझ्या पण खिचडी तूप टाका. माझी खिचडी.
आणि त्याच्यामध्ये आता हळद जाईल आणि मीठ जाईल. आणि मला विचारलं होतं मीठ कुठलं यूज करते तू ऋत्वीसाठी, तर ऋत्वीसाठी मी हेच मीठ यूज करते. जे हे बघा, तुम्हाला पॅकेट दाखवते मी, हे घ्या बघून घ्या.
Healthy salt.
हां ठीक आहे, हा खूप चांगला सॉल्ट आहे, हा तुम्ही यूज करू शकता. आमच्याकडे हा खूप सारे पॅकेट आम्ही 1 kgचे आणूनच ठेवतो. म्हणजे हा मीठ नाही काय टेन्शन आहे, व्हाईट मिठापेक्षा हा मीठ चांगला आहे. म्हणजे काय काय असेल पाहिजे तुम्ही बघून घ्या. काय करते यार ही पोरगी. आता आपण जेवायला घेतलेलं, तर जेवणामध्ये तुम्ही बघू शकता काय माझ्याकडे हा आहे आलूचा पराठा आहे जो खूप गरम आहे, सोबत कांदा आहे, दही आहे. आणि एवढी दही नाही, याच्यापेक्षा कमी दही तर मी खाणार आहे, कारण की आज पराठेच केले जेवायला. कारण की तुम्हाला बोलले होते ना मी शॉर्टकट बनवणार काहीतरी, बाबूसाठी खिचडी आणि आमच्यासाठी पराठा. तर पप्पांना पण दिलं बाहेर आणि विक्रांत तर गेला आता, तिला झोका देतोय बाबूला. आणि त्याच्यानंतर मग सगळं माझं काम मी करून गेलं. तर मी जेवण घेते या जेवायला. आणि पराठा एवढा भारी लागतोय ना मी काय सांगू. सोबत दही घ्यायची आणि थोडा कांदा.
मस्त.
काय आलं तुम्हाला? हा, मस्ती काय करायची तुम्हाला? काय लागलं हिला गालावर?
काय मला वाटतं नख आहे की काय?
दुखतंय ना? जळत असेल ना थोडं थोडं. अगं ए अगं काय?
हे टाकीच येईल आता.
कळशीत लगे.
पाणी नाही काय?
इथं बॉईल बटाटे आहेत ना, मी फ्राय केले. काय काय करून द्यायला लागतं. रित्वी जेवत नव्हती ना, तिने खिचडी नीट खाल्ली नाही ना, त्याच्यासाठी. आता हा केकचा डबा घेतला, कारण की चिप्सचा मला पॅकेट नाही भेटला ना, म्हणून आता केकच्या डब्यामध्ये आता मी हे फ्राईज टाकते आणि तिला देते खायला. तिला वाटेल काहीतरी, म्हणजे मला मम्मीने काहीतरी वेगळं दिलं आहे. आता मी तिला हे घेऊन जाते. चला रित्वी, हे घे तुला, धर.
छोड़ के गया और पूरी
खाऊ घे, खा.
जो मी रात्री पिल्ली होती ना. सो गाईज, आम्ही चाललो. कुठे चाललो Riyanshi आपण? अरे काय भारी वाटतात का तुम्ही दोघं पाठीपासून, एक मोठी एक छोटी झाली. सो गाईज, आम्ही चाललो बाहेर. बाबूला घरी ठेवले कारण बाबूसाठी आम्हाला कपडे घ्यायचे ना.
ती कॅडबरी खाल्ली तुझी भाची.
तुझ्यासाठी दिली ती कॅडबरी.
आईस्क्रीम नाही खाणार ती, ती चिटकते.
चला गाईज, बघू आपण कुठे चाललो आता, ठीक आहे. सो फ्रेंड्स, अरे शपथ, काय गोरी दिसते का तू.
मी तुला बोलली ना, घर बिल्डिंग मध्ये घे, तिथून मला उजेड तोंडावरती, मग तोंड आहे ना माझा फ्रेश दिसतो, फ्रेश.
ती बोलते अशी मला, तू तुम्हाला अंधारात ठेवतो ना, पण मी माझं ब्राईट दिसत नाही. काय खरंच गोरी तू.
माझं आणि मग खरं खरं सौंदर्य बाहेर आल्यावरती दिसतं, समजलं ना?
हा चल. अरे हा, फक्त कलर बघून लग्न नाही गेलं मी. चल
नॅचरलला बघून. चुप चुप, कुठे चाललं पळत पळत?
चल चल चल, दुकान बंद होईल.
चला जाऊया,
तू अशी काय बोलतोय छोट्या पोरांसारखी? मग तुला अननॅचरल बोलतो माहिती आहे का?
चला जाऊया.
घरी तरी घरी जाऊया.
घरी नाही, काम आहे ना आपलं.
एक्सचेंज करते का?
नो.
चला काय, आम्ही आलो आता बेलापूरमध्ये, तर आपण बघू. आमच्या ऋतूसाठी कपडे घ्यायला आलो, मग ऋतूला घरी ठेवले कारण ऋतू आपण चॉईस करायला देत नाही फटाफट.
हा, रित्वी असली ना का, रित्वी खूप मस्ती करत बसते, इथून तिथून मस्ती करते. आणि ह्याला हात लाव, त्याला हात लाव.
चला गायस, आपण जाऊ आतमध्ये.
चला.
चलो.
नहीं, थर्मल नहीं है, 1.5 साल के लिए है, 12 से 18 है।
नहीं है, दिखा दो.
कैसा देखो.
ये 1820 है।
थर्मल आहे असं?
थर्मल ही है, ये 1200 नॉर्मल थर्मल यहाँ पे बम्बई में कहाँ का?
या.
शॉपिंग करून कसं वाटलं का?
चांगलं वाटलं, कारण की ही जी शॉपिंग केली ना आम्ही, ते आमच्या बाबूसाठी केलेली आहे.
सगळं Decathlonला आलेलो आम्ही.
आणि याच्यामध्ये काय काय स्पेशल आहे ते तुम्हाला माहिती पडेल लवकरच. कमिंग सून ब्लॉग असणार आहे, त्याच्यात तुम्हाला माहिती पडेल की आम्ही काय काय घेतलं बाबूसाठी.
तुला चॉकलेट पाहिजे तुला?
नाही, नको.
चल मग.
एकदा डीमार्टला राहून येईल तेव्हा घेईन मी, इथून काय नाही घेणार मी. ठीक आहे, मला कुठं जायचं नाही.
चल जाऊया डायरेक्ट घरी.
हो. हा, भूक लागली.
घरी.
काय खाल्लं तुला माहिती आहे का रागामध्ये? एक तर अरे, अजून ते बघायचं आहे का?
काय बघायचं नाही आता. पाय दुखायला लागले का? समजत नाही किती फिरलो. तू काय खाशील?
कधी आलेलो आपण?
तू काय खाशील? तू एक सेव का बिर्याणी खाशील ना?
बिर्याणी खाल्ली तर मी काहीच खाणार नाही, फक्त हे.
चायनीज खाऊ नको.
ते पण का माहिती काय, आम्ही लग्न झालेलो तेव्हा आलो होतो ना इथं खाऊगल्लीमध्ये.
आणि जाता जाता म्हणजे शॉपिंग केली आम्ही, तर ऑटोला काहीतरी घेऊ आपण. चटणी टाक ना.
मस्त भरपूर दिलं हो चटणी लोक. हो, दीदी इथे येते, माझी नणंद इकडे येते खायला, काल आले होते.
मग हा का? बिर्याणी नाही सांगत का?
हा, गरम आहे.
बाबूला फ्रूट घेतेस?
चिकू ती खाते ना आवडीने, चिकू आणि बनाना खाते. ॲपल तर आवडत नाही, त्यासाठी मग मला चिकू.
ॲपल संपवायचे अजून आपल्याला त्या हिशोबाने.
अजून दोन राहिलेत, संपतील ते, टेन्शन घेऊ नको तू. ते चिकू घेऊन जाते ना, थोडे खाते चिक्कू.
100 रुपये किलो, आम्ही अर्धा किलो घेतो ना.
100 रुपये किलो चिक्कू, अर्धा किलो 50 रुपीज. आणि ते पण पिकलेले पण नाही, पिकलेले पण नाही आहेत ना, तर ते उद्या होईल.
दोस्त अच्छा दे ना. उद्या खाईल ना ती. अजून काय नाही ना?
बघ ना, मोबाईल एवढा घेतला.
तो छोटा बाबू खातो का ते गोड गोड?
जाम. हा, मग भरवीन ना.
नाही खात ती.
नाही, मी भरवीन.
तू खा.
काय खातो का?
नाही नाही, माझं पोट भरला आता.
खा खा ना.
No no no.
मग लोकांना समोसे घेऊया दोन.
तिकडे गरम होते ना.
इकडं माहित नाही आता, इथं तिकडे तिकडे पण आहे ना.
चल.
तुम्ही कोणता पण
त्याच्यात
तेच बघते मी, कुठली वगैरे विचारते ना.
पार्सल घेते ना?
हा,
कुठली घेते, मँगो की व्हाईट?
मँगो एक घे, मी खाईल ना मँगो.
मँगो कोण खाईल?
मम्मी.
तू?
मी कुठली पण खाईल, मी नॉर्मल मध्ये पण खाईल. हे दोन लस्सी रबडी घेऊ, रबडी घेते.
पार्सल दे ना, एक घे. एक रबडी, दोन लस्सी घेऊन टाक.
हा.
काय घेते रबडी?
रबडी, एक लस्सी देतो पार्सल.
तीन घ्या लागते दिलं पैशात.
घरी आणि घरी आल्याच्या नंतर नाही ना, आता हिचं मला डिनर द्यायचं होतं. तर डिनरमध्ये ना, त्याच्या अगोदर आलं की मी हिला एक फ्रूट दिलं चिक्कू म्हणून. तर हिला चिक्कू आवडतं, हिने चिक्कू खाल्लाय मस्त म्हणून खेळली मस्त की गाडीमध्ये. तर काही दाखवायला भेटला नाही, क्लिप्स काढल्या नाही. पण त्याच्यानंतरला मग हिला हेवी नको होतं, हिने काही खात नव्हती, त्यासाठी मी हिला एक तांदळाची पेस्ट बनवली. बघा, पेस्ट तुम्ही बघू शकता अशी आहे ही. आणि ऑर्गॅनिक तांदूळ आहेत, त्याची पेस्ट केली. ही ती पिते आता, एवढी पूर्ण भरून होती, तिने पिऊन घेतले. आता ही पण तिला देते. तर याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट्स करा, मी तुम्हाला ती रेसिपी पण दाखवते कसं करायचं आणि कसं नाही.
हे ऋत्वी, खा चल लवकर.
ए, चल. खाल्ला, आता नाटक करते आता ना.
हा का?
एवढं पिऊन झालं ना, मग आता काय नाटक करणार?
ही बघ, ही बघ, आपला मोबाईल कार्टून कुठे गेला आपला?
यार, कार्टूनशिवाय जमत नाही हल्ली.
अरे.
बघा, सर्दीचं औषध पटापट.
माझ्या बाबूची रुटीन संपली की नाही अजून?
आता झोपायचा टाइम आहे, आता बाबूचं औषध द्यायचं. हे घे, हे खोल.
खोकळा झाला ना बाबा, खोकू खोकतो. अरे काय, इथं झोप आली तर ऐकत नाही कोणाला ते. ही कुठलं आहे वाला?
म्हणजे थोडं सर्दीचं पण वाटते ना, थोडंच दे सर्दीचं. बस बस बस, कारण की तिला
हा कोण पिरायला औषध गोल गोल.
तिकडे तिकडे त्या साईडला करा कॅमेरा, म्हणजे त्याची वरती पण पटकन घशात जातं औषध. तर तिने काय केलं, ते आता तिने तोंड बंद करून ठेवलं.
आम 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 आम.
हो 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 हो, अच्छा कडायचं. अरे अरे अरे, घ्या घ्या.
अरे आत्या पकडता येत नाही बाबूला. अरे.
आमचा बाबू तोंड कुठे खोलतो?
अरे वा वा वा.
पुसा आता तोंड.
गोलू, असं औषध प्यायचं?
गळा पुसा ना, तर मुंग्या बिंग्या येतील बाबा रात्रीच्या. ते गोड आहे ना.
गोलू, असं औषध
बोलले कपडे पुसून घे.
ओलाच आहे तो कपडा, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
बस, विसरू नका.
पप्पाला, पप्पा सीआयडी बघत होता, आज सुट्टी आहे तर.
सीआयडी.
सीआयडी, सासूबाई आणि तू, तुम्ही दोघं ना.
आता तू तू गोलूच्या पुसलं.
तोंड नीट पुसलं? तिथून मानेची इथं.
टी शर्ट खाली घ्या लगेच.
गोलूच्या तू नो नो.
पा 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 पा.
चला, आपण मालिश करूया, चला.
तो पाय खेचत नको जाऊ, तिथं जोरात खेचतो तो.
नाही, मालिश.
नॉर्मल दा.
पाय दुखले ना तुझे? हो, पाय दुखले ना तुमचे?
जी बात.
तू माझ्या टॉयला तोंड पुसतो ना, 2 दिवस झाले.
नाही का?
मला लगेच समजतं.
काय आलं मग बायको?
ते नाही, असू दे, पण तू सकाळी वॉक करून येतो कधी कधी, तुझ्या धूळ उडते, तू एकटा येतो, तोंड धुतो आणि माझ्या टॉयला पुसतो.
मग तोंड धुतो, नंतर नवरा बायकोचा आपण एकमेकाचा यूज करू शकतो.
D D D.
असते ठेवायला.
D D D.
अच्छा नाही, अच्छा अच्छा अच्छा.
चला गाईस, तर तुम्हाला आजच्या दिवसात तुम्हाला मला वाटते ऋत्वीची थोडी थोडी तुम्हाला रुटीन्स बघायला भेटली. पूर्ण दाखवलं, जसं झालं पॉसिबल तसं तुम्हाला मी दाखवलं.
जसं possible झालं.
पण अजून जो तुम्हाला ब्लॉग्स येतीलच चांगले चांगले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला?
बाय कर, बाय कर.
बाय बाय करा, bye bye Bye
bye.
bye bye. अरे वा, ऋतूने बाय बाय केलं काय तुम्हाला.
Bye bye.
bye bye, good night guys, भेटू न्यू ब्लॉग मध्ये.
अरे वा वा वा.